शिरूर तालुक्याच्या कवठे येमाई येथील घोडेवस्तीतील मेंढपाळ मोहन अनाजी भाईक आज शनिवार दिनांक 2ला सकाळी 11च्या सुमारास आपली 100 मेंढरे शेतात चारण्यासाठी निघाले असताना आनंदा चाटे यांच्या शेतातून गुरगुरत आलेल्या बिबट्याने मेंढरांच्या कळपातील एक मोठी मेंढी उचलून उसात नेत तिला ठार केले. मेंढपाळ मोहन भाईक यांच्या समोरून बिबट्याने मेंढी नेल्याने ते अत्यंत घाबरले. इतर बकरे देखील यावेळी सैरावैरा पळाली. मेंढपाळ मोहन भाईक यांनी या घटनेबाबत फोनवरून माहिती देताच भानुदास रोहिले, शहाजी भाईक, नामदेव भाईक तातडीने या ठिकाणी पोहोचले. अत्यंत धाडसाने त्यांनी उसात जाऊन मेंढी रस्त्यावर आणली, पण तोपर्यंत ती मेंढी गतप्राण झाली होती.
किती बकरे घेऊन आले या भागात?
ते 100 बकरं.
बरं, आणि काय झालं मग?
ती काय मी बकरं हाणता हाणता ते तिकडून आला, अशीच उचलली आणि लगेच घेऊन गेला.
हां, कोणत्या ऊसात गेला? कुठल्या भागात?
हे चाटे साहेबांच्या उसात गेला,
नाही नाही, पण इकडच्या बाजूला का इकडच्या कुठं?
या उजव्या साईडला.
अच्छा, ह्या बाजूला गेला काय?
होय.
हां हां हां. आणि मग काय केलं तुम्ही मग?
मग काय केलं, मी बकरं गोळा केले आणि मी गेलो दुसरीकडे घेऊन.
बरं.
मग नंतरला फोन केलं पोरांना, मग पोरं आले.
हां हां हां.
मग नंतरला ते पोरं गेले आतमध्ये, त्यांनी ओढून आणली मेंढी.
अच्छा, मग आता बिबट्या आहे का गेला?
बिबटे आहे याचं उसादी.
ऊसात आहे. काय केलं पाहिजे फॉरेस्ट विभागाने?
हा, काय पिंजरा लावला पाहिजे.
यामुळे या शेतकऱ्याचे सुमारे 15,000 रुपयांचे नुकसान झालं असल्याचा अंदाज व्यक्त होत आहे. वन विभागाशी संपर्क साधला असता वन कर्मचारी हनुमंत कारकुड यांनी तातडीने घटनास्थळी भेट देत पंचनामा केला आहे. बिबट्या पाळीव प्राण्यांवरही दिवसाही हल्ला करू लागल्याने नागरिकांमध्ये मोठीच भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे या बिबट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी शेतकरी सुरेखा मारुती चाटे या महिलेने Samajsheel News शी बोलताना केली आहे.
आमच्या इथे शेत आहे, शेतामध्ये ना वाघ आलेला आहे आणि आता आज रोजी 2 तारखेला मोहन भाईक यांची मेंढी खाल्ली, त्याच्यामुळे वन विभागाने दक्षता घ्यावी ही विनंती.
शेतकऱ्यांना उपलब्ध पाण्यावर शेतातील पिके जगवण्यासाठी अनेकदा एकट्याने अहोरात्र पाणी भरणे व इतर शेतीकामे करावी लागतात. आता तर बिबटे दिवसाही पाळीव जनावरांवर हल्ले करून त्यांना ठार करत असल्याने शेतकरी पुरते धास्तावले असल्याचे सदाशिव घोडे यांनी सांगितले. वन विभागाने तातडीने पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी पंचायत समितीचे सदस्य डॉक्टर सुभाष पोकळे, सरपंच अरुण मुंजाळ, सुरेखा चाटे, आनंदा चाटे, सुरेश बाईक व ग्रामस्थांनी केली आहे. तर शासन नियमानुसार योग्य ती नुकसान भरपाई संबंधित शेतकऱ्याला नक्कीच दिले जाईल असे आश्वासन वनाधिकारी CA काटे यांनी दिले आहे. Subhash Shete, Samajsheel news, Shirur, Pune.